द्वंद्व त्यांचं आहे हेच म्हणावं लागेल.
बरोबर आहे. शैलेंद्र सर, शरद पवार सध्या काही वृत्तपत्रांना मुलाखती देत आहेत. एका एक दोन मुलाखतीत त्यांनी असं म्हटलं की लाडकी बहीण योजनेचा लाभ महायुतीला होऊ शकतो. पवारांचं जे हे निरीक्षण आहे ते मविआला धडकी भरवणार आहे का? <coughs> काय सांगाल?
नाही, म्हणजे शरद पवार हे गेली सहा दशकं राजकारण करणारं नेतृत्व आहे आणि म्हणजे ते राष्ट्रीय नेते आहेत की नाही याबद्दल त्यांच्या टीकाकारांनी अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ते राष्ट्रीय आहेत की नाही याच्यावर चर्चा वेगळी होऊ शकते का ते स्थानिकच नेते आहेत, परंतु ते सहा दशकं राजकारण करतायत ही वस्तुस्थिती आहे. आणि ते मुलाखतींमध्ये सांगतायत लाडकी बहीण योजनेचा लाभ महायुतीला होऊ शकतो असं निरीक्षण नोंदवत आहेत. तर शरद पवार एखादी गोष्ट बोलतात तेव्हा त्याचा नेमका तो अर्थ नसतो असा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. म्हणजे मी अनेकदा यापूर्वीही बोललो की ते जी गोष्ट बोलतात ते निश्चित करत नाहीत किंवा ते सांगतात ते शंभर टक्के सत्य नसतं, किंबहुना ते अनेकदा संदिग्धच बोलतात, संदिग्धता निर्माण करायची असाच त्यांचा हेतू असतो. आता लाडक्या बहीण योजनेचा लाभ महायुतीला होऊ शकतो असं जर त्यांचं निरीक्षण असेल तर त्यांनी अचानकपणे महायुतीतले तिन्ही घटक पक्ष एकदम लिथार्जिक होतील का किंवा गाफील राहतील का? तर मला असं वाटत नाही. हे युद्ध हे युद्धच आहे आणि शरद पवारांचं हे विधान एक आठ दिवसापूर्वी पण एकदा आलं होतं, तर कदाचित असू शकेल, माहीत नाही मला. पण एक नक्की आहे की या निवडणुकीच्या निकालानंतर जे एकोणीसच्या निकालाला झालं की उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष एकत्र जनतेला सामोरे गेले आणि हिंदुत्वाच्या नाऱ्यावर त्यांना मतं मिळाली, पण निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदासाठी बाजूला गेले.
बरोबर आहे.
तीच गोष्ट आत्तासुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शरद पवार आत्ता जे बोलतात की लाडकी बहीण योजनेला प्रतिसाद मिळतोय किंवा लाभ महायुतीला होऊ शकतो, आता होऊ शकतो हे विधान अतिशय वेग आहे. म्हणजे त्यांचं असं ठाम मत आहे का मला असं दिसतंय की लाभ होताना दिसतोय मला, होऊ शकतो, होऊ काही पण शकतं राजकारणात, त्याला काय अर्थ नाही फार. परंतु ते असं काही ठोस म्हणत नाही आहेत, म्हणजे ते काही थोडा प्रचार करायचा थांबतायत, तर ते अशी पिल्लू सोडून देणं हा प्रकार ते अनेकदा करतात, त्यातलाच तो एक प्रकार आहे. आता त्यांनी उद्या जर महायुतीला मोठं यश मिळालं इलेक्शनला आणि त्याचं कारण काय असेल तर लाडकी बहीण योजनाच असेल, हे सांगायला काय म्हणजे अगदी ज्योतिषाची गरजच नाही आहे. लाडकी बहीण योजनेमुळेच त्यांची परिस्थिती सुधारली ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे तसं जर झालं आणि यश मिळालं तर मी म्हणलो होतो ना की त्यांना लाभ महायुतीला येऊ शकतो. तर ते संधी साधू राजकारणाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शरद पवार आहेत आणि त्यांनी अनेकदा अशा विसंगती त्यांच्या वागण्यात, बोलण्यात आणि विधानांमध्ये दिसतात. काल जे काळं होतं ते आज पांढरं आहे, आज गुलाबी आहे ते परवा निळं दिसतं, या पद्धतीची विधानं त्यांनी गेल्या सहा दशकात अनेक केली आहेत, त्यातलंच हे एक विधान आहे.
संतोष.